तर बघा, आत्ता वाजले होते 6:30 आणि मी आज लवकर उठलेले आहे, कारण अंशच्या स्कूलमध्ये मला जायचं होतं म्हणून. तर बघा, मी कोबूची भाजी केली होती, कणिक मळून ठेवली होती, दूध गरम करून ठेवलं होतं, मेन म्हणजे पाणी गरम करून ठेवलं होतं. आणि हे बघा बाहेरचं वातावरण, पाऊस तर रोजच हजेरी लावत आहे आणि पावसाचं काही म्हणजे सांगताच येत नाही, कधी अचानक कुठून पाऊस येईल सांगूच शकत नाही आपण. आता सकाळी ऊन पडतं आणि त्याच्यानंतर ना बघा पाऊस यायला सुरुवात होते. मी माझी आंघोळ वगैरे सगळं करून घेतलं, भाजी शिजायला ठेवली आहे, तोपर्यंत म्हटलं माझी आंघोळ होईल. त्याच्या अगोदर बघा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं स्किन रुटीन. आणि ह्यामध्ये काही मी कोणत्या ब्रँडचं वगैरे ॲड वगैरे करते असं काहीही नाही आहे. हे जे मी माझं रोज यूज करते ते तुमच्यासोबत दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे जे आहे मॉइश्चरायझेशन क्रीम आहे. आणि पहिलं कसं व्हायचं, मम्मी लावायची माझी फेअर अँड लवली, तर तिचं बघून सेम मी पण तशीच करायची की फेअर अँड लवली लावायची. पण त्याच्यानंतर ना माझ्या चेहऱ्यावरती एवढा इफेक्ट व्हायला लागलेला, कारण ज्यावेळेस 18-19 असं 17, 18, 19 वय होतं त्या टायमिंगलाच म्हणजे त्या गोष्टी करायच्याच नव्हत्या. आणि मेन म्हणजे त्या वयात असं वाटतं की आपणही छान दिसावं आणि सेम माझंही तसं होत होतं. तर तिचं बघून मी अशी फेअर अँड लवली वगैरे लावायची आणि ते काय माझ्या चेहऱ्याला सूट झालं नाही. आणि त्यावेळेस एवढं कोण सांगायलासुद्धा नव्हतं. आता भरपूर ऑप्शन आहेत की तुम्ही हे लावू नका, ते लावू नका, हे करू नका, ते करू नका, असं भरपूर आपल्याला ऑप्शन आहेत. पण त्या टायमिंगला काही असे ऑप्शन वगैरे नसायचे. आणि मम्मी बघ करते तसं आपणही करतो, सगळीच सेम करतात, मम्मी बघ करते तसं मुलंही सेम करतात, तसं माझं पण होतं. पॉन्ड्सची पावडर मी आजही नाही सोडली, मला ते अजूनही आवडते, कारण त्याचा स्मेल जो आहे तो मला खूप आवडतो. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, ह्याच्यावरून तुम्ही काही लिंक लावू नका की पॉन्ड्स क्रीम, पॉन्ड्स पावडर वापरते वगैरे काय, पण ज्याची त्याची आवड असते. तर बघा हे माझं रुटीन आहे. मी थोडंसं रोजचे पावडर वगैरे लावणं, क्रीम लावणं, आणखीन लिपस्टिक लावणं, काजळ लावणं हे मला आवडतं. उलट आहे ना मी आत्ता अंश झाल्यापासून एवढा मेकअप वगैरे काही करत नाही, पण ह्याच्या अगोदर खूप छान असे मेकअप वगैरे करायचे. पण मध्ये मध्ये काय झालं होतं, ज्यावेळेस मी पुण्यात शिफ्ट झाली होती जॉबसाठी, त्या टायमिंगला मला पुण्यातलं पाणी अजिबात सूट झालं नव्हतं. कारण इथं कसं व्हायचं, आम्ही जिथं राहत होतो तिथं बोरिंगचं वगैरे पाणी असायचं, केस गळणं, चेहऱ्यावरती पिंपल्स येणं ह्या गोष्टी खूप झाल्या. आणि मी गावाकडं होते तिथं विहिरीचं पाणी असायचं, त्यामुळं माझ्या चेहऱ्यावरती या माझ्या केसांवरती कधीच काहीच परिणाम झाला नव्हता, कारण तिथं कोणतं केमिकल नव्हतं किंवा खाण्यातलं सुद्धा म्हणजे चेंज झालं माझं भरपूर, कारण पुण्यात आल्यानंतर बाहेरचं खाणं जास्त झालं.
रूमवरती बनवायचा कंटाळा यायचा म्हणून बाहेरचं जास्त खायचो. मग त्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावरती भरपूर असा प्रॉब्लेम झाला आणि चेहऱ्यावरती असे छोटे छोटे डाग पडले. पण त्याचं मला आजही वाईट वाटतं की त्या माझ्या एका त्या चुकांमुळं माझ्या चेहऱ्यावरती हे नुकसान झालेलं आहे. आणि ठीक आहे, आता हळूहळू मी त्या गोष्टी कवर करत आणलेल्या आहेत. आता हळूहळू चेहरा थोडा थोडा क्लीन होत चाललेला आहे. माझे एक छोटीशी अशी टिकली लावून असतं आणि आता म्हटलं केस नंतर न विचारते, आधी सगळं आवरून घेते, कारण देवपूजा वगैरे करून घेते. छोटीशी अंगणात रांगोळी वगैरे काढते. अंगणात म्हणता येणार नाही, गावाकडं कसं अंगण खूप मोठं असतं, पण इथं दारासमोर छोटीशी मी अशी रोज रांगोळी काढून घेते आणि छोटीशी अशी पूजा करून घेतलेली आहे. आज अंशच्या पप्पा लवकर उठलेले नाही आहेत, ते उठल्यानंतर स्वामींचं पुस्तक वगैरे वाचून घेतील, पण त्याच्या अगोदर म्हटलं चला आपण देवपूजा वगैरे करून घेऊया. बघा आता मी म्हटलं होतं जशी भाजी शिजायला टाकली, आता बरोबर मापात भाजी शिजून झालेली आहे. आणि त्यांचं पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं अंशच्या पप्पांचं, ते पाणीसुद्धा गरम करून झालेलं आहे. चला तर मग आता मी चपाती करून घेते पटपट. चपाती करतानाचा व्हिडिओ नाही दाखवत कारण खूप वेळ लागतो आणि व्हिडिओ काढता काढता उरकत नाही मग, आणि अंश आणि ते उठल्यानंतर सुद्धा गडबड होते भरपूर. तर बघा अंशच्या पप्पा गेले ऑफिसमध्ये आणि मी अंशचा आवरून त्याला क्लासला सोडवायला चाललेले आहे. तर बघा आता ह्याला मी क्लासमध्ये सोडते आणि ह्याचा क्लास असतो 10 ते 11:30. आणि तर म्हटलं ह्याला क्लासला सोडून मी जाते त्याच्या स्कूलमध्ये, कारण त्याच्या स्कूलमधनं आज बुक भेटणार होते आणि त्याच्या स्कूलमध्ये Orientation day सुद्धा आहे आज त्यांनी ठेवलेला आहे. आणि मेन म्हणजे त्यांच्या अंशच्या स्कूलमध्ये आता म्हणजे अंश ज्युनियर KGला गेलेला आहे, तर त्याच्या स्कूलमध्ये आता एक नवीन बुक ॲड झालेला आहे. बुक म्हणजे सायन्सचं किट ॲड झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल ते काही माहिती सांगणार होते. तर बघा मी अंशला क्लासला सोडलं आणि पटपट घरी गेले, तयार झाली आणि म्हटलं चला जाऊया, कारण तिला पण यायचं होतं आणि टायमिंग होता की त्याच टायमिंगला यायचं होतं. 10 वाजताच नेमकं सुरू होणार होतं ते ओरिएंटेशन. आणि मग म्हटलं जाऊयात म्हणून पटक्याच लवकर आवरलं आणि आवरताना मी काही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेले नाहीत. आणि बघा तिचं छोटंसं मुलगा हा आहे, तो सिनियर KGला आहे, तो पण त्या स्कूलमध्ये आहे, त्याचंसुद्धा बुक भेटणार होते म्हणून मग आम्ही आलो होतो स्कूलमध्ये. आणि जातानाचे मी काही व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर करत चाललेले आहे. हे आहे अंशचं स्कूल, खूप छान असं स्कूल आहे. खूप भरपूर अशा मुलांच्या ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात, मुलांच्याच नाही पॅरेंट्सच्या सुद्धा ॲक्टिव्हिटी भरपूर घेतलेल्या असतात. आणि इथं बघा त्याचं चाललं होतं मी एक फुल तोडू का आंटी असं त्याचं चाललं होतं. त्याला म्हटलं तू बोल, तो बोलत नव्हता, लाजतच होता.
Visiting Millennium since 5 years. Before that, I am having a 8 years of experience in Mother Teresa Mission School. This in this box, in In one month we are conducting one activity. Like see that activity 1, 2, 4 and all like 10 activities in this box. Monthly one we are conducting this activity. Like how we are going to conduct this activity, I am going to tell you. Like this is a snow powder we will take first of all. Then we will mix it into this glass. The child, we will give the instruction to the child like how they are going to do this. Like they will put the powder, they will stir and they will feel with their hand how the powder is, it is hard, it is soft, or what is that. Then they will do this and with the help of this they will make a ball and they will create a snow. Because first activity is snow treasure. First activity is snow treasure. They will make the snowman. They will make the snowman. Like this, like this type, there is a 10 activities. So they are going to conduct this activity.
तरी बघा आम्ही जास्तोपर्यंत ते लेक्चर सुरू झालं होतं आणि त्याच्यानंतर बघा ते लेक्चर मी तुम्हाला दाखवलं, जसं सायन्सचे किट वगैरे ॲड झालेलं आहे. आणि हे बघा अंशचे असे बुक आलेले होते स्कूलमध्ये, पण काय झालं आम्ही तिथे गेलो आणि अंशचं बुकच आलं नव्हतं, कारण अंशचं ॲडमिशन लेट झालं होतं. पण ठीक आहे, ह्याचा व्हिडिओ मी ह्याच्या अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर काय काय ते किटमध्ये होतं ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, कोणकोणते बुक आहेत ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर नक्की तोसुद्धा व्हिडिओ बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. घरी आल्यानंतर ना बघा अंशला असे काहीतरी खायचं होतं म्हणून म्हटलेलं ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवावेत. तर हे बघा असे मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवलेले आहेत. ह्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्या भेटीला नक्की लवकर आवर्जून मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग आणि आजचा दिवस असा होता हा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि तुम्ही कसे आहात, मजेतच आहात ना? पाऊस आहे, काळजी घ्या. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा, छान छान ब्लॉग माझे बघत जा आणि कमेंट करून नक्की सांगत जा. आता तुम्हाला हा बॅकग्राऊंडचा आवाज भरपूर येत असेल, पण काय करणार, इथं बाजूलाच मुलं खेळत आहेत आणि त्यांचा आवाज भरपूर येत आहे. तरी मी बेडरूममध्ये बसलेले आहे, तरी पण त्याबद्दल सॉरी. आणि कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच माझे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. बाय.